साताऱ्यात नगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या मतमोजणी खरं तर आज तीन तारखेला होती पण न्यायालयाच्या निकालामुळं ही निवडणूक आता निवडणुकीची जी मतदा मतमोजणी आहे ती एकवीस तारखेपर्यंत लांबणीवर गेल्यामुळं आता अपक्ष उमेदवारांच्यात फार मोठी घालबेल सुरू झालेली आहे वेगवेगळे विचारधारा सुरू झालेली आहे राज देशभर एम घोटाळा गाजतो आहे साताऱ्यात असतो की काय अशा पद्धतीचं वातावरण खरं तर इथंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे सातारा जिल्ह्यात आहे सध्या निवडणुकाचा निकाल लांबल्यामुळं आज रात्री सगळी यंत्रणा मतमोजणीची तयार असताना सगळ्या गोष्टी ठप्प झालेल्या आहेत आणि इथं सील करायला ज्या वेळेला म ते गोडाऊन होतं त्यावेळेला मी स्वतः होतो पण आमचे जे काही सहकार्य आहेत अपक्ष उमेदवार यांचं म्हणणं असं आहे की जे सील केलं गेलं त्याच्यावर सील करताना उमेदवारांच्या सह्या घेतल्या गेलेल्या नाहीत मॅन्युअली मॅन्युअली केलेलं सील हे के कुठल्याही क्षणी खरं तर तुडू शकतात पुन्हा ई व्ही एम गोटाळा होऊ शकतो आणि मशीन बदलू शकतात अशा पद्धतीचा एक गैरसमज किंवा म्हणा त्या लोकांचा झाला आहे त्यांचं म्हणणं असंच होतं की जो दरवाजा आहे त्याच्या मध्यभागी तुम्ही एक आमच्या सह्यांचं सा सील त्या ठिकाणी लावण्यात यावं आणि ज्या दिवशी मतमोजणी आहे त्या दिवशी ते उघडण्यात यावं आणि ते उघडताना तशाच पद्धतीचं परमानंट मार्करच्या ज्या सह्या असतील त्याच पद्धतीनं राहतील अन्यथा ह्या एक एकोणीस वीस दिवसाच्या काळात कधीही तिथं घोटाळा होऊ शकतो आणि होऊ राजकीय दबावापुरती ते होऊ शकेल अशा पद्धतीचा जो गैरसमज झालेला आहे तो काही अंशी खरंतर नाकारताही येत नाही काही अंशी प्रशासनावर विश्वास ठेवावा लागतो कारण गंमत अशी आहे की जर असं काय झालं तर आमच्यावर फार मोठा अन्याय होईल पण प्रांताधिकाऱ्यांनी तसं आम्हाला त्यांना सीलला हात लावता येत नाही दरवाजाला हात लावता येत नाही अशा पद्धतीचं मला खरं त्या निवेदन दिलं त्यांना सांगण्यात आलं आणि हा चेंडू आता खरं तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आम्हाला आयोगाच्या जशा सूचना आहेत त्या पद्धतीनं आम्ही त्याची अंमलबजावणी करू अशा पद्धतीचं हे वक्तव्य करून ते निघून गेलेलं पाठीमागचा दरवाजा जो आहे तो गेट आहे त्याला आतल्या बाजूनं के सील केलं आहे पण पुढच्या बाजूचं जे सील आहे दोन्ही बाजूनं तशाच पद्धतीनं करण्यात यावं आमची अशी म्हणणं आहे आणि तसं जर झालं तर खरं तर प्रशासनाला तसं करायला काही अडचण नाही कारण उमेदवारांना शेवटी कुठंतरी सुरक्षा पाहिजे मग तुम्हाला आम्ही सी सी टी व्हीचं तिथलं फुटेज देतो चोवीस तास माणसं ठेवा अशा पद्धतीचं त्यांच्याकडून तर सूचना आल्या पण एकोणीस वीस दिवस ते करणं शक्य नसल्यामुळं प्रशासनानं खरंतर सहकार्याची भूमिका घ्यावी एवढीच सगळ्यांची अपेक्षा आहे म्हणून आम्ही आता निवेदन दिलं आहे आणि फक्त विषय एवढाच येतो की जर सील केलं आणि ह्या लोकांच्या सह्या घेतल्या तर प्रशासनाला अडचणी कारण नाही कारण तिथं पोलीस असतील आमचे अपक्ष उमेदवार असतील आणि शासनाच्या अधिकारी असतील जे निवडणूक निर्णय अधिकारी आयोगाच्या अंमलबजावणीशी आणि सूचनांचं पालन करतोय असंच पद्धतीचं ते वातावरण होईल पण कशासाठी हे चाललंय तुम्हाला काय सांगते